yawal शहरातील बुरूज चौकात भारतीय राष्ट्रीय काँग्रेस व युवक काँग्रेस यांच्याकडून खासदारांच्या निलंबनाचा निषेध करण्यात आला. केंद्रातील सत्ताधारी भाजपाकडून हुकुमशाही पद्धतीने कामकाज सुरू आहे व त्यांनी काँग्रेससह विरोधी गटातील खासदारांना हेतुपुरस्सर निलंबित केले, अशा शब्दात काँग्रेसकडून केंद्र सरकारचा निषेध करण्यात आला. yawal शहरातून मार्गस्थ होणाऱ्या अंकलेश्वर बुऱ्हाणपूर राज्य मार्गावरील बुरूज चौकात गुरुवारी सायंकाळी काँग्रेस व युवक काँग्रेसच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी एकत्र येत खासदारांच्या निलंबनाचा निषेध केला. सत्ताधारी भाजपा हे हुकुमशाही पद्धतीने काम करत असून लोकशाही तुडवत आहे आणि सत्ताधाऱ्यांना आरसा दाखवण्याचे काम करणाऱ्या विरोधकांना हेतुपुरस्सर त्यांनी निलंबित केले आहे, असे सांगत केंद्र सरकारचा काँग्रेसकडून निषेध करण्यात आला. या प्रसंगी जिल्हा परिषदचे माजी गटनेता प्रभाकर आप्पा सोनवणे, युवक काँग्रेसचे विधानसभा क्षेत्र प्रमुख फैजान शाह, शेतकी संघाचे चेअरमन अमोल भिरुळ, काँग्रेसचे शहराध्यक्ष कदीर खान, सरपंच संघटनेचे अध्यक्ष संदीप सोनवणे, माजी नगरसेवक शेख असलम शेख नबी, माजी नगरसेवक समीर मोमीन, मनोहर सोनवणे, समीर खान, अनिल जंजाळे, जलील patel, इम्रान पहेलवान, विक्की गजरे, पुंडलिक बारी, गुलाम रसूल शेख, अमर कोळी, अनिल पाटील, इनुस पिंजारी, नईम शेख, शेख सकलेन, अभय महाजन, शरद पाटीलसह आदींची उपस्थिती होती.
जुलमी सरकारचं, शेतकरी विरोधी सरकारचं, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचं नहीं चलेगी, नहीं चलेगी. तानाशाही नहीं चलेगी. नहीं चलेगी, नहीं चलेगी.
राहुल गांधी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल गांधी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मल्लिकार्जुन खड़गे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सोनिया गांधी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मोदी सरकारचा, मोदी सरकारचा. शिरीष दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिरीष दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रभाकर अप्पा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रभाकर अप्पा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
कमिटीतर्फे या बुरूज चौकामध्ये जनतेच्या आवाज दाबण्याचा प्रयत्न, संसदेमध्ये 138 खासदारांना संसदेमधून निलंबित केलं. आणि निलंबित करण्याचं कारण काय? तर या संसदेमध्ये दोन लोक घुसले आणि दोन लोक बाहेर राहिले. आणि या संसदेमध्ये जे सार्वभौम आहे, जे भारताचं आपण नाक म्हणतो, त्या नाकावर टिचून या मोदी सरकारच्या या हुकुमशाहीच्या विरोधामध्ये या संसदेमध्ये दोन जण घुसले आणि एवढी सुरक्षा असते, संसदेमध्ये जात असताना सर्वसामान्य माणसाला तो आतमध्ये जाऊ शकत नाही. परंतु या ठिकाणी भाजपाचे जे खासदार आहे सिक्कीमचे का आंध्र प्रदेशचे, त्यांनी त्या ठिकाणी पास दिला.
yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता 8वीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पासची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur रोड, हॉटेल भाग्यश्रीच्या समोर, दिशा कौशल्य विकास संस्था, yawal.